स्वीपचे ये पीडीएफ पी नहीं, नहीं। पी स्वीप है समझे ये स्वीपचे नोडल ऑफिसर आए आदरणीय श्री आता कंडक्ट ऑफ इलेक्शन चीज़ जो पैर में जॉब है ते आदरणीय अंकुश पिनाटे साहेब और आदरणीय अंतुल्लीकर जी असित दे गए ये वाला जो विषय है प्रिवेंटिव एक्शन्स तो नहीं है जो केसवीज़ ह स्वीपसाठी पूर्णतः आपले, आपले योगेश पाटीलची जबाबदारी घेतली त्यांनी मतदारची टक्केवारी मतदानाची टक्केवारी कसं वाढवाले आपल्याकडे जळगाव जिल्ह्यासाठी साठी आपला पाच पॉइंट कार्यक्रम आहे स्वीपसाठी ठीक आहे मी यापर्यंत सांगतो बाद आदरणीय योगेश पाटील साहेब सांगणार आहे आपल्यासाठी वोटर स्टार आहे आपल्यासाठी वोटर स्टार ठीक आहे आपले पाच वाक्य जो आहे तरुण मतदारांसाठी ताबुला रसा ताबुला रसा म्हणजे आपल्याला कोणाला माहीत असेल नाही ते ग्रीक फिलॉसफीचा टर्म आहे म्हणजे क्लीन स्लेट पहिल्यांदा जो लोक मतदान करणार आहे त्यांच्यासाठी क्लीन स्लेट म्हणून या त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे आपण विद्यापीठमध्ये आय थिंक कधी घेणार आहे उद्या सांगितलं सोळा सोळा या अठरा तारीखला आपला विद्यापीठमध्ये दोन हजार चार दोन हजार चोवीस विद्यार्थीला घेऊन आपण टॅबुलर रसाचा कार्यक्रम घेणार आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना एक ब्लँक शीट देणार ए टू साईज ए थ्री साईजच्या त्या ब्लँक वर ते काही करू शकतात ते पेंटिंग करू शकतात पोस्टर बनवू शकतात ते आ, कविता लिहू शकतात कहाणी लिहू शकतात म्हणजे भाषण लिहू शकतात जो लिहायचा लिहू शकतात प्रश्न आहे माझ्यासाठी मतदानाच्या अधिक मतदान अधिकारचा अर्थ काय मला माझ्यासाठी मतदान करण्याचा जो मला अधिकार मिळाला आहे पटलेने दिलेला आहे त्या अधिकार माझ्यासाठी त्याचा अर्थ काय वॉट व्हॉट डज वोटिंग मीन फॉर मी ते एक मेजर आहे आणि त्यासारखा कार्यक्रम विभिन्न स्कूल्स कॉलेजेस युवा केंद्राच्या माध्यमातून आपण विभिन्न ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे ठीक आहे टॅब्युलर असं इट इज फर्स्ट टाइम वोटर्स आपल्याकडे फर्स्ट टाइम वोटर म्हणजे अठरा वयोगट पासून तेवीस वयोगट पर्यंतचे जो लोक आहेत ते कदाचित फर्स्ट टाइम वोटर्स आहेत आणि याची संख्या या जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलमोस्ट दोन लाख पुढे बरोबर दोन लाख फर्स्ट फर्स्ट वीस ते अठरा दोन लाख टोटल अठरा ते एकोणीस ही आपली पंचेचाळीस हजार फर्स्ट टाइम वोटर हे पण आहे ना ट्वेंटी थ्री त्यांनी याच्या आधी कुठे लस केलं ठीक आहे तो फर्स्ट टाईम वोटर ऑलमोस्ट अराउंड दोन लाख च्या आसपास एक्झॅक्ट संख्या तुम्हाला सांगतील याचा कॉन्सेप्ट आपण घेतात ताबुला रसा एक अंग्रेजीमध्ये टर्म आहे हँड दॅट रॉक्स म्हणजे म्हणजे रॉक्स द क्रेडल रूल्स द वर्ल्ड म्हणजे जो क्या बोलतो पाळणाला जो हात करतात ते म्हणजे जगावर राज्य करतात आपण कॉन्सेप्ट घेतलं की जो हात मत देतात म्हणजे जगावर राज्य करतात हे महिलांसाठी मतदार मतदारसाठी आपण जगतो याच्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून रोटरीचे क्लब सारखे माध्यमातून महिला संस्थांच्या माध्यमातून या सगळेमध्ये आपण महिलांवर फोकस्ड मतदान संख्या वाढवण्याचा प्रयत्न करणार बिकॉज जळगावमध्ये महिलांची वोटिंग ऑलमोस्ट पन्नास टक्केपेक्षा कमी आहे शहरात अगर पाहिलं अदरवाईज आपण पाहिलं तर ऑलमोस्ट पाच पाच टक्के कमी आहे ॲज कम्पेअर्ड टू पुरुषांचे मतदान तो आपल्याला महिलांचं मतदान मोठ्या प्रमाणात वाढवायचं आहे एक गोष्टीचा आपला आनंद आहे की मागचे सहा महिन्यामध्ये जो मतदान नोंदणी झाली जो म्हणजे ला एस आर पिरियड जो होता दोन हजार चोवीसच्या मी जॉईन झालो त्याच्यानंतर आपला पहिला फोकस आपण घेतो हो, घेतला होता की महिलांची मतदान नोंदणी तो दोन पुरुष मागे एक महिलांची रफली नोंदी झालेली आहे बरोबर अंतुरुन टूइ टू वन महिला नोंदी जेंडर रेशो पण त्यामुळे वाढला दोन महिला म्हणजे एक अगर पुरुष नवीन पुरुषांची नोंदी झाली तर दोन महिलांची नोंदी झाली मागच्या जुलै पासून मध्ये मी सांगू शकतो हे एक मेजर गोष्ट आहे की आपण महिलांना बाहेर काढण्यामध्ये आणि मतदान साठी जागृत करण्यामध्ये आपलं यश मिळालेलं आहे एक मोठं काम आपला ऑलरेडी पहिला टप्पे पहिला पॉल आपला झाला आता दुसरं की त्यांच्याकडून मतदान करून घ्यायच्या ते जगाला राज करतात तसंच आपण करतो एक तिसरा कॉन्सेप्ट आहे की ठीक आपण दलाय याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषतः त्याबरोबर बाकी जो दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी आपण घेतलाय की आपण मतदान करणार आणि हंड्रेड पर्सेंट करणार आणि संख्याबल त्या ठिकाणी दाखवणार याच्यामध्ये जो ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्यांच्याशी आपण संपर्क करतो त्यांना विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणात मतदान करावं ते आपलं एक मेजर फोकस एरिया पुढचे आहे की अगर भारतीय मध्ये अगर आपण समानताचा अधिकार पाहिला तर चौदा पंधरा सोळावाला जो या आहे म्हणजे हे जे आर्टिकल्स आहेत त्याच्याशी आपण प्रेरणा घेताना आपण हे केलंय की आर्टिकल पंधरा आपण घेतला एक हे पण होता की कुठल्याही प्रकारची हे नाही आहे सगळे सग्ड, सगळे लोक एक समान आहे आणि त्या गोष्टीच्या फोकस करताना प्रत्येक नागरिकांनी मतदान करावं आणि हे जो आपला मेजर फोकस राहणार आहे जो दुर्बल घटक आहे जसे सामाजिक दृष्टीने दुर्बल घटक त्यांच्यासाठी आपण एक फोकस प्रोग्राम घेतोय तर या ठिकाणी आपली जनजागृती रॅली म्हणजे आदिवासी पाड्यामध्ये होणार त्याची रॅली आपले जो विभिन्न बी जे एन टी समाजाचे जो हे आहे त्या ठिकाणी आपण करणार तसंच काही भागात ज्या ठिकाणी म्हणजे डिस्क्रिमिनेटेड पर्सन्स अगर कुठे असेल कोई बी कारणमुळे त्यांच्यावर आपण फोकस करणार आणि त्यांच्या मतदान हंड्रेड पर्सेंट करून घेण्यासाठी आपला मेजर फोकस राहणार आणि शेवटचा एक कॉन्सेप्ट आपण घेतोय मी वोट केलं मी मतदान केलं सर्वांनी मतदान केलं आपण जसे इन्स्ट सोशल मीडियामध्ये क्रिएटर्स अवॉर्ड आपण देतो म्हणजे सोशल मीडियाचे चॅनल्स होते युट्यूब वगैरे मध्ये यदी तुम्हाला एवढा सबस्क्राईबर आहे तर तुम्हाला सिल्वर फिर गोल्ड फिर प्लॅटिनियम असे करते त्यांच्या त्या कॉन्सेप्ट आपण पर काढताना आपण हे करणार आहे की जो जो गावमध्ये जो जो क्षेत्र मध्ये जो वाडीमध्ये जो वस्तीमध्ये जे मतदार मध्ये 75 पंच्याऐंशी टक्के मतदान होणार त्याला आपण म्हणणार की ब्रॉन्झ लेवल आहे ज्या ठिकाणी पंच्याऐंशी से 95% टक्के मतदान होणार तो आपण म्हणणार की सिल्वर लेव्हल और से शंभर टक्के ज्या भागात मतदान होणार आपण गोल्ड लेव्हल म्हणणार और नाईन नाईन्टी सिक्स काय जन लास्ट मिनिटमध्ये मै्यात असू शकते या कोई लास्ट स्थलांतरित असू शकते म्हणजे थोडक्यात सगळ्या लोकांनी मतदान केलं उसका फायदा काय की आपण त्याला एक एक बो देणार प्लेक सारखा आणि त्या प्लेक आपण एक दर्शनीय भागात लावणार फायदा काय होईल की आपले सगळे लोकांना कळेल की या भाग मतदान करतात त्या भागाला लोक गांभीरतापूर्वक पण घेतात हा बेसिक त्याचे उद्देश आहे ठीक आहे हे उद्देश आहे तो मी आदरणीय योगेश पाटील साहेबांना विनंती करतो की हे पाच पॉइंट एजेंडा आपण सीटमध्ये घेतला आणि आपला एम आहे की आपला मतदार आपला स्टार आहे आपला सुपरस्टार है। तो वो सुपरस्टारला कसा आपण मतदान करण्यात लावू ते दे दे आपला जन्म आणि आपलं टार्गेट आहे की पंच्याहत्तर अभि जसे मिशन डिस्टिंक्शन म्हणून डिस्टिंक्शन म्हणून नागपूर जिल्ह्याने घेतला आपला स्टार प्रोग्राम आहे मतदार, मतदार प्रोग्राम चलो सर फर्स्ट फर्स्टर आहे ना सर पाच पाच प्रोग्राम जो आपला सरांनी सांगितलं तो आहे पुढे सर आपला शहरी भागामध्ये जो पहिली कन्सेप्ट शहरी उदासीन अर्बन अॅकटी साठी आपला जो आहे तो मी वोट केले सर्वांनी केले आपल्याकडे ऑलमोस्ट एकोणपन्नास टक्के मतदान झालंय जळगाव सिटीच्या मतदारसंघामध्ये विधानसभा पुन्हा लोकसभेचा विचार केला होता आणि नॅशनल पर्सेंटेज महाराष्ट्राचं पर्सेंटेजपेक्षा पण आपलं शहरी भागाचं पर्सेंटेज बरंच कमी आहे तर आपण फक्त शहरी भागातला ऍड्रेस काढण्यासाठी हा एक स्टार आहे आपला हे आपलं सी वाईज तर म्हणजे विधानसभा क्षेत्रनी हा पर्सेंटेज आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत नंतर तर जळगाव शहरमध्ये आणि भुसावळ मध्ये दोन मतदारसंघांमध्ये आपल्याला मतदानाचं पर्सेंटेजी पर्सेंट आहे तर ते वाढवणं हे आपले प्रमुख उद्देश पुढे आहे सरांनी जे सांगितलं ते आता प्रत्येक घराला आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे त्याचबरोबर माझं शंभर टक्के मतदान करणारं घर हे आपलं झालं पाहिजे हे आपल्याला प्रेरित करणार होतं आपण त्याचप्रमाणे शंभर टक्के मतदान करणारी कॉलनी शंभर टक्के मतदान करणारं वॉर्ड आणि शंभर टक्के मतदान करणारं शहर अशी कॅम्पेन आपण आपल्या जळव या सरांनी जे सांगितलं की आपण एखादी कॉलनीने मतदान केलं पंच्याहत्तर टक्के जास्त तर त्या कॉलनी मध्ये आपण शानसे फलक पाहूया म्हणजे असं याच्यामध्ये कॉलनी कॉलनी गाव शहरी कोय जर त्यांनी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत केलं तर त्यांना ब्रॉन्झ मेड ब्रॉन्झ बोर्ड एव्ह सिल्वर आणि याच्याने त्या कॉलनीतले पण विषय ॲड्रेस व्हायला विन मुळे जाऊन टर्म